आपण पाहतात Muktidata News channel. भाजपाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतात भाजपा पक्षाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली. त्याच अनुषंगाने दिग्रस येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भाजपाचे जिल्हा अध्यक्ष माननीय महादेवरावजी सुपारे आणि त्यांचे सहकारी रामभाऊ मार्शटवार, अरुणदादा राठोड, अरोडा काका, राहुल इंगोले यांच्यासह त्यांनी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील परिसर स्वच्छ केला आणि त्यानंतर बुद्धवंदना घेतली. भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय महादेवरावजी सुपारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेले गौरवोद्गार त्यांच्या तोंडून ऐकूया.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश त्यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण खेड्यात, संपूर्ण तालुक्यात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीच्या शाखा आहे, मग त्या ग्रामीण लेवलवर असो, शहरी लेवलवर असो, महानगर लेवलवर असो, प्रत्येक ठिकाणी या भारताचे संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीकडून, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण, स्वच्छताकरण आणि त्यांना आदरांजली आणि पुष्पमाला अर्पण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात करत आहे. आणि मी सर्वांना उद्या होणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जमिनी जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.